नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, शिक्षक लॉग इन सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी आपले आदेश आपल्या लॉग इनवरून डाउनलोड करून घ्यावे. फक्त सिस्टीम जनरेटेड जनरेट बदली आदेश झा आलेले आहेत. कार्यमुक्तीविषयी आताच काही अपडेट नाही, अपडेट आल्यावर कळवले जाईल. बदली आदेशातील मजकूर. या आदेशान्वये जिल्हा परिषद अधीनस्थ सध्या कार्यरत असलेल्या खाली विवरणपत्रात नमूद केलेल्या यांची महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाकडील शासन निर्णय क्रमांक जी प ब दोन हजार तेवीस प्रश्न क्रमांक एकशे अठरा आस्था चौदा दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसनुसार बदली करण्यात येत असून संगणकीय प्रणालीद्वारे त्यांनी नमूद केलेल्या शाळांच्या पसंतीक्रमानुसार त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या शाळेत त्यांना पदस्थापना देण्यात येत आहे. हा बदली आदेश सिस्टीमकडून पाठवण्यात आलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयातून तुमचे कार्यमुक्तीचे आदेश निर्गमित होतील. The the displacement eligible to round transfer list has been published on the E O C O login. Transfer order of cadre one, cadre two, entire eligible and displacement round to transfer teachers have been made available on the C O login. Kindly publish them. विस्थापित एलिजिबल टू शिक्षक फेरीतील बदली यादी ई ओ सी ओ लॉगिनवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. संवर्ग एक, संवर्ग दोन अधिकार बदली अधिकार प्राप्त, बदली पा पात्र आणि विस्थापित फेरीतील बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश सी ओ लॉगिनवर उपलब्ध करण्यात आले आहे. कृपया पब्लिश करावे. विस्थापित शिक्षक बांधवाबाबत पसंतीक्रम नोंदवण्याची प्रक्रिया संपली आहे आणि आता यापुढील कृती काय आहे, तर या कालावधीत पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन होणार आहे. अवघड क्षेत्रात रिक्त पदाची यादी घोषित होईल. अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी पात्र सुगम क्षेत्रात दहा वर्ष काम केलेल्या शिक्षकांची यादी प्रकाशित करणे आणि त्यानंतर त्यांच्यासुद्धा बदल्या होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.